दुष्काळी अनुदान दोन हजार तेवीस हे राज्य सरकार शेतकऱ्यांना देणार आहे. राज्यातील चाळीस तालुक्यांमध्ये जून ते सप्टेंबर या कालावधीतील पर्जन्याची तूट, भूजलाची कमतरता, दूरसंवेदनविषयक निकष, वनस्पती निर्देशांक, मृदू आर्द्रता, पेरणीखालील व पिकांची स्थिती या निकषांच्या आधारे दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. या योजनेत एकूण पंधरा जिल्हे आहेत व चाळीस तालुके आहेत, ते आपण पुढे पाहणार आहोत. ते जिल्हे कोणते आहेत ते आपण पुढे पाहणार आहोत. नंबर एक नंदुरबार, नंबर दोन धुळे, नंबर तीन जळगाव, नंबर चार बुलढाणा आणि नंबर पाच जालना. तसेच पुढचे जिल्हे आहेत छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, सांगली हे असे मिळून पंधरा जिल्हे महाराष्ट्रातील आहेत. व जे चाळीस तालुके आहेत ते पुढीलप्रमाणे आहेत, तरी आपण ते पाहून घ्यावे. व अशा माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.